महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेअंतर्गत श्री समर्थ रामदास स्वामींचे चरित्र या मालिकेचा दुसरा भाग मी प्रज्ञा पुसदकर आणि माझे नात.
माझं नाव शर्वरी अंबरीश पुसदकर आहे. आजी, अगं तू त्या दिवशी मला समर्थ रामदास स्वामींच्या काही गोष्टी सांगितल्या, मला खूप छान वाटले, खूप माहिती मिळाली. आता मला सांग, समर्थांना कोणी अनुग्रह दिला आणि कसा?
हो सांगते हां शर्वरी. समर्थांचं बालपण गेलं आणि त्यांनी वेगवेगळ्या लीला करण्यात गेलं त्यांचं. तुला त्यांचे लहानपणचे नावही मी सांगितलं होतं. त्यांना नारायण म्हणायचे. नारायण 8 वर्षाचा झाला. त्याला असं वाटलं की आपल्या भावाने आपल्याला अनुग्रह दिला पाहिजे. नारायणाने भावाकडे अनुग्रहाची मागणी केली, हट्ट केला. पण गंगाधर म्हणाले, अरे नारायणा, मी तुझा गुरु नाही. तुझा गुरु कोण आहे? प्रभू रामचंद्र आहेत. ते तुला योग्य वेळी अनुग्रह देतील, असं भावानं सांगितलं. पण नारायण कसला ऐकतोय, त्याला राग आला. नारायण गावाच्या वेशीवर एक मारुती मंदिर आहे, तिथे जाऊन बसला आणि काही वेळात झोपी गेला. थोड्या वेळाने मारुतीराय प्रगट झाले आणि त्यांनी नारायणाला उठवले आणि त्यांना विचारले की अरे नारायणा, कशाची चिंता करतो आहेस? नारायण म्हणाला, मला अनुग्रह पाहिजे. ते म्हणाले, योग्य वेळ आली ना की तुला अनुग्रह मिळेल. नारायण म्हणाले, नाही, मला आत्ताच पाहिजे. शेवटी मारुतीरायांनी काय केलं, प्रभू रामचंद्राची प्रार्थना केली. प्रभू रामचंद्र प्रगट झाले आणि त्यांनी नारायणाला अनुग्रह दिला. त्याचं नाव काय ठेवलं? रामदास. आणि मारुतीला सांगितलं की नारायणाला वेळोवेळी सहाय्य करायचे बरं का. आणि गुप्त झाले. नारायणाला खूप आनंद झाला आणि त्यांच्या मुखातून शब्द उमटले, हनुमंतामची कुळवल्ली, राम मंडपा वेला गेली, राम भक्तीने फळली, रामदास या नावे. झालं, अनुग्रह झाला. रामोपासना सुरू झाली. हळूहळू वय वाढत गेलं. नारायण 11 वर्षाचा झाला. त्या काळात मुलांची लग्न लहानपणीच होत. आईने ठरवलं की आता नारायणासाठी मुलगी पाहायची. ती मुली पाहू लागली, पण नारायणाला काही लग्न करायचं नव्हतं. नारायणाने शेवटी काय केलं की आईच्या आग्रहास्तव बोलावर उभा राहील असं वचन दिलं आईला. आईने मामाची मुलगी पसंत केली. झालं, लग्न ठरलं, तयारी सुरू झाली. मामाचं गाव जवळच होतं, त्याचं नाव होतं आसनगाव. सगळी वरात त्या गावात आली आणि लग्न केव्हा होतं माहिती आहे? संध्याकाळी, म्हणजे गोरज मुहूर्तावर लग्न होतं. मोठ्या भावाशी नारायणाने बोलून आधीच प्लॅन तयार केला होता. मंगलाष्टकं सुरू झाली. गुरुजी म्हणाले, शुभमंगल सावधान. नारायणाने प्रश्न विचारला गुरुजीला की शुभमंगल आहे तर सावधान का म्हटलं? गुरुजी म्हणाले, शुभमंगल जर व्हायचं असेल तर सावधान व्हावेच लागतं. झालं. नारायणाने गुरुजींचे शब्द ऐकले आणि ते सावध झाले. लग्न मंडपातून त्यांनी पलायन केलं.
सगळीकडे अंधार पडलेला होता. अंधाराचा फायदा घेऊन नारायण झाडाझुडपाचा आधार घेत घेत कुठे आले? गोदावरी नदीच्या काठाकाठाने नाशिकला आले आणि प्रभू रामचंद्राचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी तिथे ते आले. त्या मंदिराचं नाव काय माहिती आहे? त्याचं नाव होतं काळाराम.
आजी, त्याला काळाराम असे का म्हणतात?
सांगते हं, त्याचं काय कारण आहे माहिती आहे का? प्रभू रामचंद्र नाशिकला पंचवटी म्हणून जो भाग आहे ना, त्या ठिकाणी 5 मोठी वडाची झाडं आहेत. त्या ठिकाणी रामचंद्रांनी आश्रम तयार केला आणि तिथे ते वनवासाचा जो काळ होता त्या काळामध्ये तिथे राहत होते. तिथे ऋषीमुनी जे आहेत ते ध्यानधारणा, जप जाप, यज्ञ वगैरे करीत असत. पण काय व्हायचं, अनेक राक्षस यायचे, त्यांना त्रास द्यायचे आणि त्यांची हत्या पण करायची. मग रामाने काय केलं, रामचंद्रांनी ते बघवेना, त्यांनी सर्व राक्षसांचा वध केला आणि ऋषीमुनींना अभय दिलं. तिथे जो काळाराम आहे त्या रामाचे एका छातीवर आहे आणि एका चरणाच्या जवळ आहे. जो रामाच्या चरणाजवळ येतो त्याला राम काय करतो, आपल्या हृदयामध्ये स्थान देतो आणि त्याचं हे प्रतीक आहे. आणि म्हणूनच त्या रामाला शरण गेलो की तो आपलासा होतो आणि कालयवनाप्रमाणे त्याने राक्षसांना मारले म्हणून त्याला काळाराम असं म्हणतात. त्या रामाच्या मंदिरात नारायण आला, त्याने रामाची प्रार्थना केली. नंतर तपश्चर्येसाठी नाशिकच्या जवळ एक छोटंसं गाव आहे, टाकळी नाव आहे त्या गावाचं. त्या ठिकाणी गोदावरी आणि नंदिनी या दोन नद्यांचा संगम आहे. अतिशय शांत आणि रमणीय असं ते ठिकाण आहे. नारायणाला ते अतिशय आवडलं. त्यांनी ठरवलं की तिथे राहायचं आणि तपश्चर्या करायची. समर्थांनी तपश्चर्या कशी केली माहिती आहे का? 3 प्रकारची तपश्चर्या केली, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक. आणि ही जी तपश्चर्या केली आहे ना, ती म्हणजे तुला नंतर सांगेन बरं का.
हो ग आजी, उद्या सांगशील. जय जय रघुवीर.
जय जय रघुवीर समर्थ.